स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. खूप दिवसानंतर फायनली माझी जे एक ड्रीम असते तीच असेल माझी गोवा वगैरे फिरणं. आता गोवा आणि गणपतीपुळेला आम्ही चाललेलो आहोत. गोलू बघ इकडं, गोलू आणि इकडं संपत. हाय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला जोपर्यंत आम्ही गोव्यामध्ये आणि गणपतीपुळेमधले सगळे ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील जोपर्यंत आहोत आम्ही तोपर्यंत. तसं आम्ही पाच सहा दिवसांसाठी चाललेलो आहोत. खूप एन्जॉय मस्तीचे ब्लॉग असणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.
फायनली आम्ही गोवा आणि गणपतीपुळ्यासाठी निघालेलो आहोत आणि खूप दिवसापासून आज जाऊ उद्या जाऊ आज जाऊ उद्या जाऊ, तारीख काही फिक्स होत नव्हती. फायनली तारीख फिक्स झालेली आहे सत्तावीस तारीख, सॉरी सत्तावीस कोणता महिना चालू आहे, फेब्रुवारी, हां सत्तावीस फेब्रुवारी. आम्ही अठ्ठावीस तारखेला उतरणार आहोत. स्लीपर बस आहे आणि त्याच्यामध्ये बघा अंधार वगैरे झालेला आहे खूप. आणि गोलू, मी आणि संपत आम्ही तिघजणच चाललेलो आहोत. गोलूचा नवस आहे गणपतीपुळ्याचा, त्यामुळं फक्त गोलूलाच घेऊन चाललेलं आहे. आणि आता इथे वाजलेले आहेत दहा आणि आम्ही जेवण करण्यासाठी उतरलेलो आहोत. तर पाहू शकता सगळेजण जेवण करण्यासाठी आलेले आहेत. त्याच्यामध्येच आमची गडबड व्हिडिओ वगैरे क्लिप वगैरे काढण्याची आणि फक्त वीस मिनटं जेवणासाठी होते दिलेले. तर चला जेवण वगैरे येऊपर्यंत मेनू कार्ड वगैरे चाललं होतं बघायचं काम. पण बाहेर म्हटलं की जेवण एवढं काही खास नसतं आणि आपण कोकण भागात जाणार आहोत तर तिकडं खूप मस्त मस्त जेवण असतं. म्हणजे मच्छी वगैरे, मच्छी फ्राय, कोळंबी हे ते तुम्हाला तर दाखवलंच मी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि किती हॅप्पी आहे ना मी, माझ्याकडे बघून तुम्हाला तर वाटत असेल मी किती हॅप्पी आहे. आणि बस वगैरे पण तुम्ही बघाच. आणि जेवण अशा प्रकारे राईस थाळी मागवलेली होती, राईस प्लेट. आणि अशा प्रकारे आम्ही आता जेवण वगैरे करून घेतोय. गोलूचं तर काही ना काही नोकऱ्या असतातच, कुठंच तो हे करत नाही, नुसतं उलट्या वगैरे, त्याला पण बस वगैरे लागते, उलट्या करत होता. आणि थंड वगैरे तर सारखंच पित राहतो, नको बोललं तरी. बघा आता इथं आमची क्लिप वगैरे व्हिडिओची चाललेली आहे, क्लिप वगैरे घेतलेले आहे आम्ही. आणि पाहू शकतात असं इतकी मेहनत असते यूट्यूब आणि इंस्टासाठी. हे आता एक व्हिडिओ बनवायचा होता गोव्यामध्ये, क्लिप तुम्ही तर बघितलं असेल इंस्टाग्रामला, अशा टाईप एवढी मेहनत चालू होती. ते पण एक काकांना सांगितलेलं आमचा व्हिडिओ घ्या म्हणून, तेव्हा त्यांनी घेतला. आणि मग नंतर अशा प्रकारे मग आम्ही पुढं एडिटिंग केली. जेवण वगैरे ते सगळं लांबच, पण आधीच व्हिडिओ काढायचं चाललेलं होतं. आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही जेवण करायला स्टार्ट केलं. तर अशा प्रकारे गोलू तर काही खात नव्हतं जेवण. तर बघा सकाळी सात वाजता थांबलेले आहे बस चहा पिण्यासाठी आणि वॉशरूमसाठी थांबली होती. तर मला खरंच ट्रेनचा प्रवास खूप आवडतो, कारण की ट्रेनमध्ये हाल होतात तसं नाही, पण वॉशरूमची वगैरे सोय असते. आणि इथं आम्ही संध्याकाळी अक सॉरी दहा वाजता जेवणाला थांबलेलो, तर डायरेक्ट सकाळी सात वाजताच त्यांनी गाडी थांबवली. तर असो, आणि पाहू शकतात गोलू झोपला. गोलू खूप त्रास देतो, तो वरचा अजून पण जास्त खात नाही, त्याला दूध वगैरे भरावं लागतं सारखं सारखंच. ते गाडी पण चालू असल्यामुळे ते दूध वगैरे पण सांडायचं. खूप काही काही फेस करत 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 आम्ही फायनली आता गोव्यामध्ये पोहोचणार आहोत. तर तुम्ही बघतच राहा, आम्ही प्रत्येक म्हणजे आता एवढी धावपळ वगैरे बाहेर असल्यानंतर पण फिरणं वगैरे, तिकडून येऊन पण मी ब्लॉग एडिटिंग वगैरे करून तुम्हाला दाखवणारच आहे, पण तुम्ही बघाच. आता इथं मी दुसरं सांगते पण कारण की गाडीच्या आवाजामुळं काय माझा आवाज क्लिअर आला नसता. आणि आम्ही गोव्यामध्ये फायनली उतरत आहोत. गोव्यामध्ये माक्सा म्हणून एक हे आहे, म्हटलं सॉरी स्ट स्टेशन आहे, तर तिथे उतरणार आहोत. पण हे पाहू शकतात गोव्याचा व्ह्यू पाहू शकतात, झाडी वगैरे किती आहेत. आणि जरा जरा थोडं थोडं मला नाही का म्हणजे इकडचं जरा हे वाटलं, म्हणजे झाडं वगैरे छान. मला असं वाटलं की झाडे वगैरे एवढे नसणार, पण काही नाही, जरा सेम आहे आपल्या नगरसारखंच. तर अशा प्रकारे बघा मी तुम्हाला काचेमधून पण दाखवते. आणि हे पाहू शकता गोलू तर काय उठलाच नव्हता. आणि अशा प्रकारे आम्ही आता थोडंसं पुढे येऊन थांबलेलो आहोत. आता एक हे लागणार आपल्याला स्टेशन लागणार, स्टेशन नाही म्हणता येणार, माक्सा ती सिटी असेल ती लागणार आहे. आणि नाव पण खूप अवघड अवघड आहेत, पण असं आता आम्ही उतरत आहोत. पाहू शकतात माझ्याकडे एक बॅग आहे, गोलू, आणि आम्ही उतरणार आहोत आता. आणि मग आम्ही उतरल्यानंतर टॅक्सी सॉरी कार वगैरे घेतली, बुक केली आणि आम्ही चाललेलो आहोत हॉटेलवर. तर अशा प्रकारे पाहू शकतात हॉटेलच्या साईडचा रस्ता आणि तुम्हाला हॉटेल वगैरे पण दिसणार आहे. आणि हे पाहू शकतात मोठमोठे हॉटेल, बीच या साईडला. मी म्हणते ना गोव्याला इतके बीच आहेत ना, तुम्ही कोणत्या कोणत्या बीचवर गेलेले आहेत कमेंट करून सांगा. आणि आम्ही कोणत्या बीचवर जाणार आहे ते पण मी तुम्हाला सांगणारच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळं पार्ट वन पार्ट टू असेच येणार आहेत व्हिडिओ. आणि हे पाहू शकतात हा एक बीच आहे, इथं गर्दी वगैरे नव्हती सकाळी. आम्ही म्हणजे आम्ही अकरा साडे अकरा वाजता चाललो होतो ना, एवढी गर्दी नव्हती. संध्याकाळच्या टायमिंगला किंवा दुपारी गर्दी असते. पाहू शकतात किती छान अस आणि मस्त वाटते ना पाणी वगैरे. मला पाणी समुद्र म्हटलं की खूप भारी वाटतं. आणि आम्ही किती एन्जॉय केला, काय केलं हे तुम्हाला दिसणारच आहे फोटो वगैरेमध्ये पण बघाच. आणि व्हिडिओ खरंच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा, फक्त बघ बघूच नका, तर लाईक पण करत जा, कमेंट पण करत जा, कमेंट चांगलंच करा. तर असो. आणि थोडंसं घरातून बाहेर निघलं जरा फ्रेश वाटतं, खूप दिवस घरात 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 काय करणार ना. तर अशा प्रकारे आता आम्ही तिकडे पोहोचणार आहोत. तर ते काही येतच नव्हतं आणि मला पण कार खूप लागते, गोलूला पण कार लागते. गोलूने उलटी वगैरे त्या कारमध्येच केली. आणि मग कसं डायरेक्ट मग आता पूर्ण तिथं रूमवर वगैरे गेल्यानंतर तुम्हाला दाखवलेच फ्रेश वगैरे होतानी.
तर अशा प्रकारे आता तो हॉटेलचा रस्ता, हॉटेल जरा लांब होतं, आतमध्ये होतं. तर असो, कारण की सध्या खूप म्हणजे आता उन्हाळा वगैरे लागला ना, तर हॉटेल वगैरे खूप लवकर लोक बुक वगैरे करतात, त्याच्यामुळं बुक झालेले होते, त्यामुळं आम्हाला खूप लांब हॉटेल घ्यावं लागलं. आणि आमचं मेन म्हणजे फिक्स नव्हतं एवढं, जायचं का नाही जायचं का नाही. घरी पण पाहुणे वगैरे पण होते, पण आता काही तिकीट बुक केलेलं होते ना, त्यामुळे निघावंच लागलं आम्हाला. आणि पाहू शकतात आलेलं आहे इथे नारळाचे झाड वगैरे खूप छान आहेत. आणि हे पाहू शकतात अजून थोडंसं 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 पुढे गेलं का की लगेच तुम्हाला दिसेलच. आता इथं आम्ही थांबलोत आणि गोलूचं चाललंय उलटी करायचं काम. तर पाहू शकतात आमचा अवतार तर बघा, जसं काय आम्ही दहा महिने आंघोळ नाही केल्यावानी झालो होतो. पण प्रवासामध्ये सगळेच असे होतात, एवढं काही नाही त्याच्यामध्ये. तर पाहू शकता आता <laughs> माझं तर मेकअप वगैरे तर बघा कसं झालं. आता गोलू टाइमपास चालू होता, गोलू तर दगडं वगैरे पाण्यात टाकायचा आणि मी त्याला दगडं शोधून देत होते, त्यातच तो हॅपी होता. पाण्यात दगडं टाकायला भेटत होते म्हणून आता खूप त्रास देत होतो. त्याच्यानंतर संपतने वगैरे पण त्याला दगडं फेकायला दिले पाण्यात, मी पण देत होते. आणि तो नाही नाही मम्मी इथे एक आहे इथे एक आहे म्हणून म्हणून नाही नाही मला अजून पण पाहिजे असं करून एक ते एकच हट्ट पकडतो तो. ते दगडं त्या दगड पण जात नव्हता पाण्यामध्ये, तरी पण त्याची मस्ती चालूच असते. पण मलाच पहिल्यांदा कळलं की गोलूला नाही का हे लागते, बस लागते, कार लागते म्हणून. नाहीतर माझ्या घरामध्ये माझी मम्मी, मी आणि माझी मोठी मुलगी स्वरा, आम्हाला तिघा चौघांना खूप म्हणजे खूपच, फक्त आम्हाला सायकल, अजून बाईक आणि रेल्वे एवढंच लागत नाही, बाकी सगळं लागतं. तर गोलूने बघा तिकडून कलिंगड उचलून आणलेलं आहे. तर बाहेर नारळ कलिंगड पडले होते, तिथून पडले म्हणजे झाडाचेच होते आणि कलिंगड त्यांनी विकायला ठेवलं, गोलूने उचलून आणलं होतं. आणि अशा प्रकारे हे हॉटेल बुक केलेलं आहे. हॉटेलचा रूम पाहू शकतात तुम्ही. तर आपली बॅग वगैरे दिसतेच तुम्हाला. छान खूप मोठा रूम आहे. आणि गोलू बघा त्या कलिंगडला कापायसाठी चाकू बघत होता, चाकू नाही आहे चाकू नाही आहे म्हणत होता. आणि अशा प्रकारे रूम आहे, इथे सगळी सोय सुविधा आहे, गरम पाणी वगैरे. आणि हे बघा माझा आरशा पुढं शायनिंग मारायचं काम चालू आहे. <laughs> आणि मी तुम्हाला आता फ्रेश वगैरे झाल्यानंतर दाखवणार आहे आम्ही जाताना कुठे जाणार आहोत ते, पण ह्या ब्लॉगमध्ये नसणार ते, पुढच्या ब्लॉगमध्ये असेल, तर पुढचा ब्लॉग बघाच तुम्ही. तर फ्रेश वगैरे झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच. आणि गोलू काय काय कुठाने करतोय ते पण तुम्हाला दाखवेलच. तर गोलूने ते हॉटेलमधला आरसाच मोठा भारी आरसा अंगावर पाडून घेतला, लय कुटानेत गोलूला. तो त्याच्या त्याच्या अंगावर पडता तो माझ्या पायावर पडला, खूप पायाला लागलेले. काही ना काही कुठाने बाहेर गेलं तर सुखाने नाहीच. आणि पसारा वगैरे तर एवढा करून ठेवला होता त्यांनी गोलूने, सगळी बॅग वगैरे व्यवस्थित भरलेली सगळी काढून टाकलेली.
आणि झोप नव्हती आणि चक्कर पण येत होती. मेन म्हणजे माझं मला माझी तब्येत ठीक नाही आहे, पण वातावरण चेंज वगैरे करण्यासाठी मी बाहेर निघलेले आहे. नवस पण आहे गोलूचा, तो फेडण्यासाठी. तर अशा प्रकारे मी आंघोळ वगैरे केली आणि हे बघा कसे पसरलेत लोक. <laughs> हे बॅग वगैरे कसं केलं गोलूनी संपतने एवढा पसारा करून ठेवला दोघं कोण दोघांनी. आणि काही आता ते आव आवरायचं काम मलाच आहे. बाहेर जा कुठं जा, बाईच्या जातीला काम कधीच सुटत नाही. आणि त्याच्यामध्ये थोडासा मेकअप वगैरे चालू आहे माझा. आणि माझा लुक कसा वाटतोय, कधीतरी थोडंसं वेगळं वगैरे शॉर्ट वगैरे घातलेलं आहे. म्हणजे एवढी पण शॉर्ट नाही आहे, पण घालणार आहे मी ती शॉर्ट पण, कारण की फिरायला वगैरे आपण एकदाच जातो आणि लोकांचं काय ऐक बघायचं, लोकांना फक्त लोकं बोलायलाच असतात. मी नाही लक्ष देत त्यांच्याकडे, बोलू दे. आणि अशा प्रकारे मेकअप वगैरे चाललेला आहे माझा. तर पाहू शकतात गोलूचं तरी पण मध्ये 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 काही करणं काय थांब थांबतच नाही आहे. तर त्याचं चाललं आहे मला पण लिपस्टिक दे म्हणून लावायला. त्याच्या पप्पांना म्हणत होता, हिला सांगा द्यायला, हिला सांगा. अशा प्रकारे मी मेकअप करते, संपतचं ब्लॉग काढायचं काम चाललेलं आहे. लगेच मी बघितलं की ते माझा ब्लॉग काढ, कशी दिसते मी अशी विचारते. आणि मेकअप वगैरे झाल्यानंतर फोटो वगैरे खूप छान छान काढलेले आहेत, तुम्ही बघितलेच असतील. तर अशा प्रकारे आमचा मेकअप वगैरे चाललेला आहे. आणि मी कशी दिसते कमेंट करून नक्की सांगा. जाड झाले वाटते मी खूप, असं मला वाटते. आणि हे बघा, तरी ते कलिंगड वगैरे खायचं काम चाललेलं आहे. गोलूने एवढे कलिंगड कापून ठेवले, ते कलिंगड फेकून दिले बाजूला, दूध पीत बसला बॉटलमध्ये. मग त्याच्यानंतर म्हणलं चला आपण घ्यावा खाऊन, कशाला नास वगैरे करायचा. तर घ्या म्हणलं कलिंगड आणि घ्या खाऊन. भूक पण लागली होती. आणि इथं हॉटेलमध्ये जेवण वगैरे नाही आहे, फक्त रूमच आहेत आणि बाहेर जाऊन जेवण करायचं आहे. तर जेवण करतानाचं पण तुम्हाला मी म्हणजे दुसऱ्या ब्लॉगमध्ये येईल, तर इथून बाहेर जातानापर्यंतच हा व्हिडिओ असेल. आता दुसरा पण ब्लॉग बघा तुम्ही. आणि चाललंय सकाळ सकाळ कलिंगड वगैरे. सकाळ कसली बारा वाजले होते, फार आवरता आवरता भूक लागली होती. आणि अशा प्रकारे गोलूला पण म्हणले खायचं आहे का तुला, तर तो परत गेला. तो काही नुसतं फक्त नाश करतो. एवढं फ्रुटी, थॅन्सअप, इतकं काय काय आणलेलं सगळं सगळं नुसतं त्याचं नासच असतो. आणि इथं खरंच खूप सोय आहे. गोलूला दूध वगैरे गरम करण्यासाठी मशीन वगैरे दिलेली आहे, गरम पाणी, अजून रूम पण छान आहे बसण्यासाठी पण, आणि एकदम शांत वातावरण आहे. आणि असं म्हणजे जास्त हे पण नाही वाटत आहे, नाही तर काही काही ठिकाणी खूप असं गर्दी गर्दी असल्यामुळं शांत वाटत नाही. इथं खरंच खूप छान आहे. आणि हे पाहू शकतात बिना फिल्टर काळी भंगार दिसते ना मी, असं जो देवाने कलर दिला तोच आहे. आणि
माझा मेकअप वगैरे झालेला आहे. आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये बीचचा ब्लॉग असेल, तो शेवटपर्यंत बघा. हा ब्लॉग इथे सेंड करते. बाय. माझा लुक पण बघू शकतात.
चला बाय बाय, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू.